नमस्कार, तर आज आम्ही आलो आहोत दसऱ्याची साफसफाई काढायला, कारण दसरा हा सण ना आमच्याकडे खूप मोठ्या प्रमाणात साजरा केलेला जातो आणि घरी साफसफाई काढायची म्हटलं तर होत नाही आणि पाण्याची सुद्धा टंचाई असते आणि त्यासोबत ना कपडे वगैरे वाळत घालायला सुद्धा अडचण असते. तर ना आम्ही अशा ठिकाणी आलो आहोत ना, तर मी तुम्हाला दाखवते. तर इथे ना नदीचं पाणीसुद्धा खूप स्वच्छ आणि नितळ आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते ना इथे येताना मी तर आता थोडासा येऊन वगैरे थकवा जाणवत आहे, त्यामुळे इथे थोडीशी मी बसलेले आहे. तर तुम्हाला इथे दाखवते मी. तर गावाकडे पण खूप मोठ्या प्रमाणात दसरा केला जातो आणि इकडची साफसफाई काढून परत गावाकडे जावं लागतं आणि तिकडे पण 8-10 दिवस मोडतातच परत. तर खूप अशी जागा होती कपडे वगैरे वाळत घालायला, मग त्यामुळे सगळंच पूर्ण जी दसऱ्याची साफसफाई काढायची होती ना, तर ते सगळंच इकडे घेऊन आलेलो आहोत आम्ही. तर सध्या आता पावसाचे वगैरे दिवस चालू आहेत, गणपती वगैरे विसर्जन झालं आणि त्यानंतर ना आता दसऱ्याची साफसफाई काढलेली आहे. आणि पावसाचे दिवस असल्यामुळे कपडे वगैरे वाळत नाहीत, तर आता थोडंसं ऊन पडलेलं होतं, मग त्या साफसफाई काढायला सुरुवात केलेली आहे. इकडं वरच्या बाजूला ना ही गाडी पार्क केलेली आहे, मग त्यानंतर हा रस्ता होता, त्यामुळे ना आम्ही येताना थोडंसं सावकाश आलेलो आहोत. तर आता मी तुम्हाला दाखवते स्वच्छ आणि नितळ पाण्याची नदी. तर इथे सर्वत्र आजूबाजूला ना अशी हिरवीगार शेती आहे. तर त्यासोबत कसं पावसाचं वगैरे वातावरण असतं, त्यामुळे ना इथे मी 8 दिवस अगोदरच येऊन ना तर ही जागा बघून गेलेलो होतो. आणि कसं तर इथे वर सुद्धा ना कपडे सुद्धा खाली सुकत घातले तरी भिजणार नाहीत. तर ही संपूर्ण जागा वगैरे बघूनच आम्ही इथे आलेलो आहोत. तर चला मग तुम्हाला आता दाखवते स्वच्छ पाण्याची नितळ नदी. तर गावाकडे पण आपलं कसं नदी नाले ओढा असतो, तिथे सुद्धा आपण धुवायला जातो. पाणी सुद्धा खूप स्वच्छ होतं इथं, त्यामुळे ना कपडे सुद्धा छान निघत होते. सुद्धा खूप स्वच्छ आणि नितळ होतं आणि पाण्यामध्ये ना छोटे छोटे मासे पाहायला भेटत होते. तर त्यानंतर सर्व जे सामान वगैरे आणलेलं होतं एका साईडला भिजत घातलं आणि इथे ना असं तर इथे बघू शकता सुंदर आणि स्वच्छ नितळ पाण्याची नदी आहे. पाण्याचा वेग सुद्धा जास्त होता, तर आम्ही आतमध्ये काही जास्त गेलेलो नाहीये, कडेलाच इकडे धुतोय. तर इथे बघा तुम्ही, पाहायला सुद्धा खूप सुंदर होतं आणि ना आजूबाजूला सर्वत्र शेती आहे, नारळाचे झाड वगैरे आहेत. तर ही जागा आम्ही 8 दिवस अगोदरच पाहून ठेवलेली होती. बघू शकता तुम्ही गुडघ्या इतकं पाणी आहे, त्यामुळे नितळ असं कपडे निघतेत, पण जास्त आतमध्ये आम्ही गेलेलो नाहीये, कारण इकडे कडेकडेलाच कपडे धुतोय. लोक वगैरे इथे येऊन कपडे धुवत असतील, कारण इथे मोठे मोठे दगड वगैरे मांडलेले होते. तर आता आम्ही सुद्धा ना एका दगडाची व्यवस्था करणार आहोत, म्हणजे ना कपडे धुवायला सोपं जाईल. तर असा मोठा एक दगड पाण्यात होता, तर त्याला ना थोडंसं खाली एक दगड वगैरे ठेवून आम्ही वर काढलेला आहे. तर आता सर्व कपडे मी याच्यावरच धुणार आहे.
सर्व कपडे तर माझे धुवून झालेले आहेत, थोडेसे राहिलेले आहेत, पण आता सध्या ना पावसाचं वातावरण वगैरे दिसतंय आणि आभाळ वगैरे खूप आलेलं आहे. तर आता लवकरात लवकर ना कपडे धुवून सुकवून वगैरे करण्याचं चालू आहे आमचं, कारण जी मेहनत केलेली आहे ना ती परत वाया जायला नको ना, त्यामुळे पावसाचं वातावरण बघूनच सगळं करावं लागतं. तर दसऱ्याच्या वेळेस आपली सगळी साफसफाई निघती, तर खूप असं सामान असतं धुवायचं वगैरे, त्यामुळे ना घरातले सर्वजणच आम्ही धुवाय. आणि त्यासोबत दरवर्षी दसरा काढायचं म्हणलं ना घे आपटन धर धपटच होतं. तर आता फक्त दसरा म्हणला ना की फक्त जोरावर जोर काढायचा. आता बाकीचे मोठे वगैरे वाकणा वगैरे सगळं धुवून झालेले आहेत. तर आता छोटे ना छोटे छोटे जे कपडे होते, जे जॉकेट, जर्किन, स्वेटर वगैरे ते आता धुवून घेतले ना की पावसाचं वातावरण बघून लवकरात लवकर धुवून वाळवून वगैरे आता घरी जावं लागेल. तर घरी धुण्यात आणि वाहत्या पाण्यात कपडे धुण्यात ना वेगळीच मजा असते. आणि तुम्ही जर अनुभवला असेल ना तर मला नक्की कमेंट करून सांगा. हे निसर्गाच्या वातावरणात आणि नितळ पाण्यामध्ये ना तर वेगळीच अशी मजा असते कपडे वगैरे धुण्यात. नक्की करून बघा, खूप छान वाटेल तुम्हाला. दसऱ्याची साफसफाई तर सर्वजण दरवर्षी करतातच, पण आमच्याकडे असं आहे ना की गावी ना देवी आईचा, तुम्हाला माहितीच आहे, जी गावी आमची यमाई देवी आहे ना तिचा उत्सव मोठ्या प्रमाणात केला जातो. मग त्यामुळे ना साफसफाईमध्ये ना असं काहीच कमी पडायला नको म्हणून ना खूप असं विचार करून सर्व गोष्टी कराव्या लागतात. कपडे असो, भांडे असो, एखादा दोरा वगैरे जरी असला ना तर तो आम्हाला काढावाच लागतो, सर्व साफसफाई करावी लागते. कारण देवी आईचा दसरा इतका मोठा असतो ना आणि दसऱ्याला खूप महत्त्व आहे तिकडे. साफसफाई दरवर्षी करावीच लागते. गावी असो किंवा आम्ही सिटीमध्ये असो, आम्हाला ना साफसफाई करावीच लागते. आणि इकडनं ना सिटीमध्ये सुद्धा इकडनं सुद्धा साफसफाई करून तिकडे आम्हाला गावी जावंच लागतं. आणि तिकडे जाऊन ना इकडे जे धुतलेलं असतं ते पण आम्हाला परत धुवावं लागतं. इतके नियम ना दसऱ्यात त्या देवी आईसाठी आम्हाला करावेच लागतात. तर असे नियम माहीत नाही मला कुठे आहेत की नाही, पण आमच्याकडे ना देवी आईमुळे इतके नियम आम्हाला करावेच लागतात दरवर्षी. आणि कुठलीच कमतरता भासू नये म्हणून ना दरवर्षी इतकी साफसफाई करावीच लागते. तर तुमच्याकडे हे असे काही नियम आहेत का, म्हणजे ते देवी आईच्या दसऱ्यासाठी जे नियम तुम्ही फॉलो करता आणि त्यासोबत काही देवी आईचा उत्सव वगैरे साजरा करताना ते सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा, मलाही आवडेल ते ऐकायला. तुमच्या गावचं नाव आणि तुमच्या जे गावामध्ये देवी आई आहे त्याचं सुद्धा मला नाव कमेंट करून सांगा, मी त्याचा नक्की रिप्लाय देण्याचा तुम्हाला प्रयत्न करेन.
तर आता मोठे वगैरे सगळे झालेले आहेत धुवून. आता जे छोटे छोटे कपडे होते ना, तर काही साड्या वगैरे, तर ते आता धुवायला घेतलेले आहेत मी. कपडे खूप चांगले निघत होते. घरात म्हणजे कसं आपण त्या पाण्यामध्ये धुतो तर किती पाण्याची टंचाई असते आणि त्यासोबत ना अशा रिकाम्या निसर्गाच्या वातावरणात आणि त्याचसोबत अशा नितळ पाण्यामध्ये ना कपडे स्वच्छ निघतातच. गावी असो किंवा इतर ठिकाणी असं जे पाणी असेल ना, तर तिथे कपडे धुण्यात वेगळीच मजा असते. तर असे सर्व कपडे ना वाहत्या पाण्यात स्वच्छ असे निघून जातात. किती देखील घाण असते ना, तर धुवायला सुद्धा आपल्याला काहीच वाटत नाही त्या कपड्यांचं. आता दाखवते जे मोठे कपडे वगैरे, आता जाड कपडे, वाकळा वगैरे जे धुतलेले होते ना, तर ते आता वाळत वगैरे घातलेले सगळे झालेले मी तुम्हाला दाखवते. मी सकाळी लवकरच आलेलो होतो, 7-8च्या दरम्यान, 7-8च्या दरम्यान आलेलो होतो. तर आता कपडे सुद्धा थोडेसे सुकत आलेले आहेत. खाली नाही सर्व दगड आहेत आणि थोडंसं ऊन आहे, त्यामुळे लवकर कपडे वाळत आहेत. आणि दगडाची पण उष्णता असते ना, त्यामुळे लवकरात लवकर कपडे वाळतात. आणि घरी जे आपण कपडे धुतो ना, तेव्हा कपडे तर लवकर वाळतच नाही आणि खूप सारा प्रॉब्लेम येतो. 8-10 दिवस तर आपल्याला घरी जातातच. म्हणजे आपण अशा मोकळ्या रिकामी ठिकाणी आलो ना, तर 1-2 दिवसामध्ये तर आपलं सर्व निपटून जातं. आता बघा, हे सर्व कपडे जे मोठे वगैरे होते, शॉली होते, जे रग होते, वाकळा होते, त्या सर्व आता धुवून एक तास झालेला आहे. तर आता सुकत आलेलं आहे. तर आता थोडंसं पावसाचं वातावरण दिसत आहे. तर आता लवकरात लवकर वाळले ना कपडे, तर आता परत आंघोळ काढून ही आम्हाला कपडे काढावे लागतील. सुकत वगैरे घातले होते ना, वाळत घातलेले, मग त्याच्या सगळ्या घड्या आंघोळ करूनच काढावं लागेल आम्हाला, असं तर काढता येणार नाही. फ्लॅट सिस्टममध्ये असतो ना, मग तेव्हा आपल्याला वाळत वगैरे घालायला जागाच नसती. त्यामुळे ना आता घरूनच डबा घेऊन यायचा आणि त्यासोबत नाही ते जेवण वगैरे करू. आणि आता थोडंसं ऊन पडल्यामुळे ना जे धुतलेलं धुणं वगैरे आहे ते आलटी-पलटी आता करावंच लागेल, कारण वरची बाजू जरी सुकली ना, खालची बाजू तशीच ओली असते, मग त्यामुळे ती परत त्याला पलटी करावं लागेल. मग आता ना जेवण वगैरे करून 2-3 तास वगैरे बसून इथे चांगलं कपडे वगैरे सुकले ना, मग आता परत मग नंतरच घरी जावं लागेल. मग तोपर्यंत
घरून डबा आणलेला होता, खूप अशी भूक लागलेली होती, तर त्यामुळे ना इथे घरून आणलेला डबा आम्ही जेवण करून घेतलं. तर इथे ना जेवणामध्ये होती चपाती, त्यासोबत होतं फरसाण आणि इथे ना भात होता आणि पालकचं बेसन होतं. आम्ही याला पिठलं देखील म्हणतो. तुम्ही काय म्हणता नक्की हे सुद्धा सांगा. तर भूक लागल्यामुळे आणि निसर्गाच्या वातावरणात दोन घास जास्तच जातात, तर जेवण केलं.
तर हे संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहून तुम्हाला देखील गावाकडची आठवण फील झाली असेल. तर तुम्ही ना असा एक्सपिरियन्स घेतला नसेल तर गावाकडे गेल्यानंतर नक्की हे करून बघा, तुम्हाला देखील खूप आवडेल. आणि आपण जेव्हा अशा ठिकाणी ना नैसर्गिक वातावरणात जेव्हा असं करतो ना, कितीही कामाचा ताण असला ना तरी हे आपल्याला समजतच नाही, खूप असं पटकन होऊन जातं आणि आपल्याला थकवासुद्धा जाणवत नाही. तर तुम्ही देखील ना गावाकडे गेल्यावर अशा प्रकारे अनुभव नक्की घ्या, तुम्हाला देखील खूप आवडेल आणि त्यासोबत तुम्हाला थकवासुद्धा जाणवणार नाही आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.